केंद्र सरकारनं ऊसाच्या FRPमध्ये वाढ करण्यासंदर्भात घेतलेल्या निर्णयाबद्दल साखर उद्योजक अभिजित पाटील यांनी केंद्र सरकारचं अभिनंदन केलंय. मात्र दुसरीकडे साखर उद्योजक म्हणून या निर्णयाकडे पाहताना साखरेची निर्यातबंदी उठवावी आणि साखरेचा दर हा 4000 रुपये प्रति क्विंटल करण्याची मागणी देखील केली आहे.
FRPचा निर्णय सरकारने 34 रुपये करण्याचा घेतला आहे, त्याबद्दल सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्याला 2 रुपये जास्त मिळाले पाहिजे ही कारखानदाराची देखील आमची देखील भूमिका आहे. परंतु दुसऱ्या बाजूला साखर कारखानदारीला अडचणीत आणण्यासाठी त्या ठिकाणी MSP minimum sugar sale price ही जी आहे ती मात्र 3100 रुपये ठेवली आहे आणि दुसऱ्या बाजूला 3400 रुपये हा FRPचा भाव केला आहे. त्याचबरोबर निर्यात बंदी त्या ठिकाणी साखरेवरती केली आहे आणि त्या ठिकाणी इथेनॉलवरती देखील बंदी घातल्यामुळं साखर कारखानदारीला हे 3400 रुपये देण्यासाठी सरकारनं त्याला पूरक गोष्टी करणं गरजेचं आहे. परंतु सरकार हे त्या ठिकाणी MSP वाढवण्याच्या बाबतीत, निर्यात बंदी उठवण्याच्या बाबतीत आणि इथेनॉलच्या बाबतीत जे सकारात्मक भूमिका घ्यायला पाहिजे ती घेत नाही आणि त्यामुळं साखर कारखानदारीला खूप मोठ्या अडचणी त्या सामोरे जाण्याची पुढच्या काळामध्ये वेळ येऊ शकते. परंतु सरकारने तातडीने ह्याच्यावरती निर्णय घेऊन MSP जशी FRP वाढवली तशी MSP देखील 40 रुपये करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ती तातडीनं करणं गरजेचं आहे.